हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे लपवलेला घटस्फोट. कोल्हापूरच्या गजबजलेल्या राजारामपुरी भागात पाटील कुटुंब राहत होतं. मोठं संयुक्त कुटुंब. वडील, आई, दोन मुलं, सुना बायका, नातवंड. वरवर सगळं सुखी होतं, समाधानी दिसत होतं. पण या कुटुंबात एक गुपित होतं, ज्याचा उलगडा झाल्यावर सगळ्यांचे आयुष्य बदलून गेलं. अमोल पाटील घरचा मोठा मुलगा. बँकेत नोकरी आणि गंभीर स्वभाव. स्वाती त्याची बायको, सरळसोट, घर सांभाळणारी. राजेश अमोलचा लहान भाऊ, बिझनेस करतो, मोकळ्या-ढाकळ्या स्वभावाचा. बाकी घरात आई-वडील, आजी आणि दोन चिमुकली मुलं. घरात सगळं सुरळीत चाललेलं दिसत होतं, पण अमोलच्या डोळ्यांत एक दडपण कायम दिसायचं. एक दिवस अमोलच्या ऑफिसमध्ये फोन आला. रिसेप्शनिस्टने घरी सांगितलं, अमोल सरांना एक बाई भेटायला आल्या आहेत. त्या बाईचं नाव होतं नेहा. घरी स्वातीला कळलं तेव्हा ती गोंधळली, नेहा कोण? अमोलने मात्र मुद्दा चटकन बंद केला. ऑफिसमधली क्लायंट आहे, कामानिमित्त आली होती. पण स्वातीच्या मनात शंकेची ठिणगी पडली. काही दिवसांनी स्वातीला अमोलची जुन्या जुनी फाईल सापडली. त्यात एक पिवळसर झालेलं लग्नाचं प्रमाणपत्र होतं. पण वधूचं नाव तिला धक्का देणारं होतं, नेहा देशमुख. स्नेहा स्वाती थिजली. म्हणजे अमोल आधीच अमोलने आधीच लग्न केलेलं होतं? त्या रात्री स्वातीने थेट विचारलं, अमोल, ही नेहा कोण आहे? हे प्रमाणपत्र काय सांगतंय? अमोल काही वेळ शांत राहिला. शेवटी त्याने कबूल केलं, हो, मी कॉलेजमध्ये असताना नेहाशी लग्न केलं होतं. पण काही महिन्यांतच आमचे मतभेद झाले. सतत भांडणं, गैरसमज. आम्ही कोर्टात जाऊन घटस्फोट घेतला. त्या गोष्टीला दहा वर्षं झाली. मी हे गुपित कोणालाच सांगितलं नाही, कारण मला वाटलं घरातली प्रतिष्ठा, आई-बाबांचा सन्मान आणि तुझं आयुष्य सगळं बिघडेल. स्वातीचा विश्वासच बसत नव्हता. म्हणजे मी जिच्याशी संसार करते तो माणूस मी ज्याच्याशी संसार करते तो माणूस आधीच घटस्फोटित आहे? आणि मला सांगायलाही धजावला नाही? काही दिवस हे प्रकरण स्वाती आणि अमोलमध्येच होतं, पण हळूहळू ते गुपित घरात उघड झालं. आई-वडिलांना कळलं तेव्हा ते हादरले. अमोल, तू आमच्यापासून एवढं मोठं गुपित कसं लपवलंस? घरात तणावाचं वातावरण पसरलं.
आजूबाजूच्या नातेवाईकांपर्यंतही ही बातमी गेली. लोक कुजबुजू लागले. मोठा मुलगा आधीच घटस्फोटित होता, पण दुसरं लग्न गुपचूप केलं. इतक्यात नेहा गावात पुन्हा आली. तिने अमोलला भेटून सांगितलं, मी परत आले. तुला काही त्रास द्यायचा नाही, पण तुझ्या घरच्यांना सत्य माहीत असायला हवं. सतत खोटं जगून कोणाचं भलं होणार नाही. अमोल घाबरला. तू तू निघून जा नेहा. आता माझा संसार आहे, मुलं आहेत. नेहा म्हणाली, मी तुझ्याकडून काही मागत नाही, पण तुझ्या बायकोला आणि घरच्यांना खोटं सांगणं म्हणजे त्यांचं आयुष्य फसवणं आहे. शेवटी अमोलने सगळ्या कुटुंबासमोर कबुली दिली, हो, मी नेहाशी लग्न करून घटस्फोट घेतला होता. माझी चूक होती की मी हे गुपित लपवलं. मला भीती वाटत होती की तुम्ही मला स्वीकारणार नाही. पण आता मला समजलं की खोटं कितीही लपवलं तरी एक दिवस उघड होतंच. घरात वाद, अश्रू, संताप सगळं झालं. स्वाती दुखावली होती, पण तिने ठामपणे म्हटलं, मला तुझा भूतकाळ नको होता. मला तुझं सत्य हवं होतं. तू लपवलंस म्हणून जखम झाली. काही काळ घरात दुरावा राहिला, पण हळूहळू सत्य स्वीकारलं गेलं. स्वातीने ठरवलं की ती संसार मोडणार नाही. भूतकाळावर जगणं योग्य नाही. तू चूक केलीस, पण आता ती सुधारण्याची वेळ आहे. आई-वडिलांनीही मुलाला माफ केलं. प्रत्येकाकडून चूक होते, पण धैर्याने ती मान्य करणे हे मोठं असतं. अमोलच्या कबुलीनंतर घरातली हवा बदलली. लोकांनीही हळूहळू विसरणं सुरू केलं. अमोलने स्वतःला बदललं. प्रामाणिक, उघडपणे जगू लागला. स्वाती म्हणाली, गुपितं जितकी खोल ठेवली जातात, तितकी ती नाती पोखरतात. सत्य उघड झालं की जखम होते, पण त्यातून बरे होण्याची संधीही मिळते. घर पुन्हा एकत्र आलं, पण यावेळी सत्याच्या पायावर. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.